हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत चंद्रपूर जिल्हा परिषदेतील रिक्त पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली असून पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचं नाव आहे चंद्रपूर जिल्हा परिषद. चंद्रपूर जिल्हा परिषदेच्या विविध शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. माध्यम आहे मराठी. पद आहे अंडर ग्रॅज्युएट टीचर एक ते चार, एक ते पाच. वेतन श्रेणी असणार आहे म्हणजे मानधन आहे सहा हजार रुपये. अनुदान प्रकार ॲडेड. विषय ऑल सब्जेक्ट. शिकवण्याचं माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता बारावी. आवश्यक व्यावसायिक पात्रता डिप्लोमा. एकूण पद आहेत तेरा. फक्त तेरा पदासाठी चंद्रपूर जिल्हा परिषद मराठी माध्यमामध्ये रिक्त आहेत. पाहूया प्रवर्गणी आहे रिक्त पदांची संख्या. अनुसूचित जाती दोन, सर्वसाधारण एक, महिला एक. अनुसूचित जमाती शून्य, अनुसूचित जमाती पेसाक चार, सर्वसाधारण तीन, महिला एक. विजा अ एक, सर्वसाधारण एक. भज ब एक, सर्वसाधारण एक. भज क एक, सर्वसाधारण एक. भजड एक, सर्वसाधारण एक. विमा प्र शून्य, विमा व तीन, सर्वसाधारण दोन, महिला एक. S E B C E W S खुला शून्य, दिव्यांग शून्य. एकूण तेरा पदं. या पद्धतीनं तेरा पदांसाठी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ही जाहिरात जिल्हा परिषदेची मराठी माध्यमांसाठी प्रसिद्ध झालेली आहे. त्याच पद्धतीनं सर्वसाधारण सूचना इतर ज्या व्हिडिओमध्ये आपण पाहिल्या त्याच पद्धतीच्या असल्याने या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार नाही आहे. अशी ही जाहिरात या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली असून लवकरच ऑनलाईन ॲप्लिकेशन म्हणजे आज रात्री दहा वाजल्यापासून आपणाला करता येणार आहे. पुढील जिल्हा परिषदेची जाहिरात पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुढील जिल्हा परिषदेची जाहिरात आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.